आजनी येथे आरोग्य शिबिर संपन्न. कामठी तालुक्यातील आरोग्य उपकेंद्र आजनी येथे प्राथमिक आरोग्य केंद्र गुमथळाच्या वतीने शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सरपंच संजय भाऊ जीवतोडे यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या या शिबिरात आजनी तसेच आसपासच्या ग्रामीण भागातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून रक्तचेक, एक्स रे, रक्तदाब, ईसीजी इत्यादी सेवेचा लाभ घेतला. या आरोग्य शिबिरात doctor Arshiya Kausar C H O, doctor Divya Raut C H O यांच्या माध्यमातून नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तर आरोग्य सेविका श्रीमती अजमत हुसेन, आरोग्य सेवक श्री मनीष गौर, आरोग्य सेवक ऋषिकेश धाडसे, श्रीमती तृप्ती तुपट, कुमारी अनिता हरणे, श्रीमती संगीता खुरपडी, श्रीमती कांचन कातडे आदी कर्मचाऱ्यांसह जिल्हा क्षयरोग केंद्र नागपूर यांच्या ग्रामीण कर्मचाऱ्यांनी सेवा दिली. या आरोग्य शिबिरात कीटकजन्य, जलजन्य आजार, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, अतिसार पासून संरक्षण करायचे उपाययोजना सांगितले. तसेच हत्तीपाय रुग्णांना पायधुनी कार्यक्रम घेऊन माहिती सांगितली गेली. गावातील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी या शिबिराला भेट देऊन विविध माहिती जाणून घेतली. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
कामठी तालुकातर्फे अ, कामठी तालुका अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र आजनी, उपकेंद्र आजनी येथे आरोग्य शिबिर ठेवण्यात आलेलं आहे.
बीपी वाढली आहे ना? बीपी वाढलेली आहे तुमची. ठीक आहे.
आरोग्य शिबिरमध्ये आमच्याकडचे doctor C H O madam Arshiya Kausar, doctor Divya Raut madam Yerkheda, तसेच आरोग्यसेवक मनीष गौर, आरोग्यसेविका अजमत हुसेन, तसेच आलेले इथं तालुक्या अंतर्गत कर्मचारी आहे.
बीपीची गोळी सुरू करा तुम्ही.
तर या शिबिरमध्ये आरोग्य तपासणी होत आहे. आरोग्य तपासणी अंतर्गत एक्सरे काढल्या जाणार आहे, ई सी जी काढल्या जाणार आहे, अं, छात्याची तपासणी करणार आहे आणि अं, शाळेतले मुला मुलींची ज्यांना आजार आहे किंवा काही त्रास आहे आरोग्यबाबत बाबत, तर त्यांना आम्ही त्यांचे उपचार करून त्यांना मेडिसिन देणार आहोत. आणि गावातल्या लोकांना जे अ, तीस वर्षावरील आहे त्यांचे बी पी, शुगर सगळं तपासणी होणार आहे, सिकलसेलची तपासणी होणार आहे, तसेच आर बी सी वगैरे सगळं C B C, R B C या रक्ताची तपासणी होणार आहे.
बीपी भरपूर वाढली आहे तुमची, गोळी सुरू करावं लागेल. ठीक आहे. केव्हा चेक केली होती? किती वेळ झाला बीपी चेक करून? हा, आता बीपी चेक करून किती वेळ झाला?
आरोग्य शिबिरला खूप अ, उत्साहपूर्वक अ, अम, का म्हणते त्याले उत्साहपूर्वक अ, योगदान भेटत आहे.
इथे बीपी चेक केला तर किती, अर्धा तास झाला? अर्धा तास झाला. परत एकदा चेक करून घ्या.
म्हणून आम्ही शिबिराला उप- सगळे लोक उपस्थित राहून.
हो, अजून एक वेळा करा. एक वेळा बीपी चेक करून परत या.